सुंदर असा डोंगरमय पूर्णपणे आहे. हे बघा, पंढरपुरातनं मामा आले. गावातील दुकान आहे काकांचं, मानगावकर. नमस्कार फ्रेंड, Bala koyande यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जवळजवळ आता दोन ते अडीच महिने झाले माझे ब्लॉग बंद होते. त्याला कारण म्हणजे मी मुंबईला माझी एक छोटीशी शस्त्रक्रिया झाली, त्याच्यामुळे मला मुंबईला मी हॉस्पिटलला होतो. आणि आता पहिलंच दत्ताच्या चरणी मी माझा पहिला ब्लॉग आता इथला चालू करतोय. आता हा ब्लॉग बघा तुम्ही, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर आनंद घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. हा बघा, हा किती सुंदर परिसर आहे, संपूर्ण परिसर बघा, सुंदर असा डोंगरमय पूर्णपणे आहे. हे बघा, सुंदर अशी दगडी दगडी तुळस आहे मंदिराच्या बरोबर समोर. आणि हा बघा सुंदर परिसर, पूर्ण जंगल आहे आणि पूर्ण डोंगरामध्ये हे मंदिर आहे दत्ताचं. म्हणजे जवळजवळ देवगड तालुक्यातील गिरनार पर्वतच म्हणावा लागेल, तसा देवगड तालुक्यातील गिरनार पर्वतावरचं हे आदिस्थान दत्त मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे. हा मंदिराचा मागील दरवाजा, मागील बाजू आहे. किती सुंदर नक्षीकाम केलं आहे बघा, अप्रतिम असं लाकडी, पूर्णपणे लाकडामध्ये आहे. आणि आताच मी दर्शन घेऊन इथे आलो आहे आणि दर्शनाची संपूर्ण रांग लागली आहे भाविकांची. ही बघा, सुंदर ही सर्व भाविकांची रांग लागली आहे. त्या मठाचा हा पाळणा आहे आणि मला वाटतं आता सहा वाजता दत्ताला, बाल दत्ताला पाळण्यामध्ये घालून तिथं हलवलं जातं. असं पूर्णपणे असं पाळण्यात ठेवतात आणि पाळणा हलवला जातो.
हा पारंपरिक बरीच वर्ष आले, दोनशे ते तीनशे वर्ष हा वड आहे इथे. हे बघा, इथून बघा, पूर्णपणे जसा होता तसा त्याने ठेवला आणि देवळाचा पूर्णपणे नवीन जीर्णोद्धार केला. मागील बाजू आहे, आता नवीन जीर्णोद्धार करून सुंदर अप्रतिम असं मंदिर बनवलंय. तरी खूप मोठी अशी इथे जत्रा जमते आणि प्रत्येकाला माहिती असेल, आठवणीत असेल की पहिले एसट्या असायच्या, रात्रभर एक एक तासाने गावागावातून प्रत्येक एसट्या यायच्या आणि एसट्याने इतकं पब्लिक यायचं की तुफान गर्दी. आणि तुम्ही पण तो आजमावला असणार क्षण. आता हे बघा, आता संध्याकाळचे मला वाटतं चार वाजले आहेत. आता ही दुकानं अजून सजतायत, ते बघा लावतायत. आता रात्री खूप तोबा गर्दी होते इथे, भरपूर मोठी यात्रा म्हणजे देवगड तालुक्यातली कुणकेश्वरच्या पाठोपाठ ही यात्रा लागते. आता सहा वाजता बरोबर इथे देवाच्या देवाला पालखीत टाकून पालखी सोहळा होणार, हे पाळण्यामध्ये टाकणार. आता मी तुम्हाला पाळणा दाखवला. खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि खूप जुनं, म्हणजे बरीच वर्ष आली या मंदिर. आता बाजूलाच एक कुंकू, सर्व हळद कुंकूचं दुकान आहे. बाजूलाच ओटीचं सामान भेटतं इथे मंदिराच्याच बाजूला. पंढरपुरातनं मामा आले आहेत आणि हे आता मंदिरामध्ये जेवढे भाविक येतात ना, इथे नाम जो लोगो दिसतो ना तो या मामांचा आहे. माऊलीला एकदा नमस्कार. मी पण आता हे बघा मस्त सुंदर असा नाम काढून घेतला आहे मामांकडनं. हम्म असंच हे बघा पूर्ण असं चढाव आहे आणि आता उतरताना असा उतार आहे. असं हे मंदिर पूर्ण कातळी भागात दगडामध्ये असं आहे. भाविकांची गर्दी आता वाढत वाढत येते. भाविक असं यात्रेमध्ये ना लहान मुलं अशी बेल विकतात. हे बघा, परमे याला दत्ताला प्रिय काय आहे? बेल. काय म्हणतोस तू? बेल घ्या बेल ना, हा मग म्हण मोठ्यान. हा, बेल घ्या बेल. जुने लहानपणी आम्ही इथून जायचो त्यावेळी पण इथं बरेच माणसं असायची अशी बेल घ्या बेल.
बाजूलाच मसाल्याचं दुकान आहे, कॉस्मेटिक फोटो आहे तिथे. आणि असं खूप काय तुम्हाला जत्रेमध्ये हे बघा, दगडाचे दगडामध्ये कोरलेले खलबत्ते वगैरे आहेत. हे बघा, हे तुम्हाला वेगवेगळे पाहिजे तसे इथे जत्रेला भेटतो. मामा कुठून आलात? मामा कोल्हापूरवरनं आले आहेत आपल्या इथे देवगडला. आणि इथे तुम्हाला यात्रेला आल्यावर खलबत्ते, पाटे जे काय पाहिजे ते इथे मिळू शकतं. चला चालू आहे. हे आपले घाडीगावकर काका त्यांचे खाजं इथेच बनवतात. हे बघा. नमस्कार फ्रेंड, बाजूलाच दत्त मंदिरच्या बाजूलाच आशावटी देवीचं मंदिर आहे आणि ते मंदिरमध्ये देवी इतकी अप्रतिम सुंदर आहे. या हे बघा, सुंदर अशी देवीची मूर्ती आहे. बाजूलाच पालखी आहे देवीची. येणारा सर्व भाविक इथे येऊन या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय जात. हे बघा, खाजा आताच फ्रेश बनवलेला आहे. आणि हे आमचे गावातील दुकान आहे काकांचं,
बघा, नाव बी आमका नाव मस्त.
मानगावकर, मानगावकर संतोष काका म्हटल्यावर फेमस.
मानगावकर बंधू.
इथे खडखडे लाडू भेटते तुम्हाला, सगळं मालवणी खाजा सगळं सगळं प्रकार इथे तुम्हाला भेटतील.
ठीक आहे, ठीक आहे.
अवश्य भेट द्या यात्रेमध्ये आल्यावर.
दहा रुपये.
पूर्ण फिरून कंटाळून आता लिंबू सरबत पिणार. थंड असं लिंबू सरबत पिल्यास एक वेगळी ह्युमॅनिटी भेटते. दादाला सांगितलंय तीन लिंबू सरबत तिघांना बनव, मस्त सोडा मारून. हे बघा, दा भाऊने दिला आहे मस्त अप्रतिम. रस्त्याच्या दुतर्फे मोठी अशी भली दुकानांची रांग आहे. बघा, काचेचे पॉट आहेत, छान आहे, कप आहेत.
बाजूला तिथे लहान मुलांची खेळणी पण, तसंच
लोकांची
इथे सगळं सामान लाकडी खेळ.
चल चल हा, चल इले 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 इले
आमचे मित्र भेटले रिक्षावाले, गे रे बाबा त्यांना युट्यूब नारकर साहेब.
कशा घे ना, बिंदास घे.
हा, आपल्या आपल्या युट्यूब चॅनेलला असं हे करा, सबस्क्राईब करा.
आणि काय हवे- हवेतली मुलाखत तरी पण देत. हा, मुलाखत हवी आहे काय?
ये
चल येऊ, भाडा होता.
भाडा होता. हा,
जरा कोण बनसगाव कोण आहे का? बनसगाव वंडी दिडा.
खूप जुना मित्र होता आणि तो कायम भंकसच करत असतो. आता त्याने रिक्षा घेतली. इथे चाळणी आहे आणि आतमध्ये वेगवेगळे गेम आहेत वाटतं. जाऊ आपण तरी तिथे पण. गाड्या उडी मार, मजा करते पोरगी. रात्री आत्ता संध्याकाळच्या वेळी फिरायला चांगलं, गर्दी नाही, खूप गर्दी असते. हे सगळं पहिली सिंगल दोन लाईन होत्या, आता काय केलं, वाढती दुकानं गर्दी पाहून आता आत आतून एक लाईन इथून घेतली आहे अशी, त्या बाजूने आहे सगळं.
आमची व्हिडिओ शूटिंग कर.
हा,
ग्रंथ विक्री, सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती, धर्मप्रसार, धर्म आणि राष्ट्ररक्षण, डॉक्टर नारकर.
या सनातन संस्थेचे आमचे काका भेटले, चांगला आहे. राष्ट्ररक्षण हिंदू धर्म डॉक्टर नारकर, चांगला.
हा.
Thank you काका. पाटील काका भेटले, हिंदू रक्षण हिंदू जनजागृतीचे प्रचारक. हे सगळं कापड मार्केट आहे, इथं सगळं कापडी मार्केट आहे दोन्ही साईड. हे टेडी बॅग लहान मुलांचे, तो फुगवतोय. रात्रीची तयारी चालू आली, बॉल बॉल चेंडू फुगवून ठेवतोय वेगवेगळे. हे सगळी ज्वेलरी आहे, ज्वेलरी
खरेदी झाली कपड्यांका.
असं खालून घे. सर्व मसाल्याचे वेगवेगळ्या प्रकारचे वाटे, मसाले, घरगुती सामान सर्व इथे यात्रेला भेटतं. तिथं तुम्हाला सगळं भाजी भाजी यात्रेमध्ये भाजी पण अवेलेबल आहे बघा. भाजीचे दुकान आहे, सर्व भाजी भाजी मसाले, मिरची, बॅडगी मिरची, पालेभाजी आहे सगळं.
कांदे
मी पण आता इथे भाजी मार्केट बघितल्यावर लक्षात आलं घरी मिरची नाही होती, ओली मिरची. भाऊंना सांगितलं अर्धा किलो द्या आणि मस्त अर्धा किलो मला वाटतं पन्नास रुपये आहे, पण आता मला त्यांनी चाळीस रुपयामध्ये अर्धा किलो दिले. आणि इतकी सुंदर भाजी हिरवी आणि फ्रेश आहे. हे बघ, दे जमलो सगळा मार्केट फिरून. आता आमच्या मित्राचं दुकान शेखर शेठ यांचं खाज्याचं दुकान, आणि जवळजवळ आज जवळजवळ पन्नास वर्षे तरी झाली असती आणि आज त्यांचं नाव आहे मालवणी खाजा आहे. बघा खुसखुशीत आणि अगदी तीळ बघा, खाजा कमी आणि तीळ जास्त, म्हणून तिळाचा खाजा असा त्यांचा. आपण पण खाऊया, खाण्याचा आनंद. काय मग भाई दंडू आता रात्री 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 भाई म्हणतात धंदा होणार भरपूर गल्ला मस्त.
रात्री साडेसातच्या नंतर.
साडेसात नंतर भरपूर गर्दी होते आणि नाक्यावरच आहे कॉर्नर, मस्त अशी जागा आहे. बाकी चल मग येऊ आता, फिरत फिरत जातो आम्ही पण.
बाकी काय ठीक
हं? खाजा एक नंबर अप्रतिम.
हवा
झूम मध्ये घे कुकवा घागवे बायचा हा असा चल. आणि आज कोण नाही कोण असणार ना.
हा शंभर टक्के.
काय सर्व खाजे गल्ली आहे खाजा. आणि या जत्रा म्हटला काय प्रसाद हा खाज्याचा असतो. सर्व दोन्ही बाजूला दुकान आणि रात्री आता तर काही यायलाच नको, खूप गर्दी, दुकानं लागली आहे. यात्रा मधला काय पेपेरी लहान मुलांची, असं सगळं व्हरायटी. पण आता काय झालं मित्र हो, हे सगळं ऑनलाईनचे धंदे झाल्यामुळे सर्व मार्केटचे छोटे छोटे व्यापाऱ्यांचे धंदे पहिल्यासारखं राहिलं नाही. जत्रेची मजा आता ते ऑनलाईन सगळी गेलेली आहे. त्यावेळी शॉपिंग म्हणजे एकच की ठिकाण जत्राच, तसं आता नाही. आता शॉपिंग खूप खुलं मार्केट झाल्यामुळे ऑनलाईनने छोट्या मोठ्या व्यावसायिकांचे खूप नुकसान झालं आहे. हे बघ, हा हे लहान मुलांसाठी चांगलं आहे, तेवढाच विरंगुळा मुलांना पण. ही सीडी हो. भारी आहे नुसतं कांदे बे आहे हवे आले हा आपला. हा बरं, अरे नुसत्या कांद्यावर बेकार.
माचीस दोन रुपये ना?
आपले मित्र स्वप्नील जत्रेला आले आहेत, त्यांचं काय ते देवाकडनं नवस बिवस काय ते सगळं पूर्ण होऊ दे. आणि ये बेबी ये. नमस्कार फ्रेंड, Bala koyande यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आताच हा पाटगाव, या पाटगावची जत्रा हा ब्लॉग पूर्ण झाला आणि भेटू आता पुन्हा दुसऱ्या व्हिडिओला, पुढील व्हिडिओला. आता इथून पुढे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ चांगले चांगले अस्सल बालवणी गावातले सगळे व्हिडिओ मिळतील. आणि आता गाडी अशा ठिकाणी लावलो आहे की गाडी काढू तर म्हणजे या सगळा झाला टेन्शन, तरी पण बघूया गाडी. काय पाटगावची जत्रा बुवा झाली एकदाची, मस्तपैकी दर्शन झाला माव माऊलीचं, दत्त माऊलीचं. आणि आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye. डेपोच्या गाड्या तो बघा, आणि इथे रात्री एवढ्या गाड्या असणार ना. हे आमच्या महेंद्र माणगावकरांची गाडी आली मित्राची, तो पण यात्रेला आला आणि आम्ही आता निघतो आहोत.